पंजाब डक हवामान हो अभ्यासक कंपोस्ट गुगळे धामणगाव तालुका शिलू जिल्हा जिल्हाप्रमाणे मी आहे माझ्या शेतामध्ये आणि या ठिकाणी माझ्या शेतातून तु तुम्हाला एक अंदाज देणार आहे तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता आज आहे तीस जुलै दोन हजार चोवीस आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे आणि हा माझ्या शेताचा शेतामधून तुम्हाला अंदाज सांगणार आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो राज्यातील आता रिमझिम पाऊस आता मात्र बंद झाला मग आता तुम्हाला सांगतो पाऊस कसा पडणार आहे म्हणजे उद्या पासून ते पाच ऑगस्टपर्यंत ज्या ज्या ठिकाणी ऊन पडल त्या ठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे आता रिमझिम पाऊस पडणार नाही आता एक तास पडण पण जोराचा पडेल काही ठिकाणी बावीस मिनटाचा पडेल काही ठिकाणी अर्धा तास पर्यंत पन्नास मिनटाचा पडेल पण जोरदार पाऊस पडणार म्हणजे शेतातून असं पाणी बाहेर निघणारा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर एकतीस जुलैपासून ते पाच ऑगस्ट दरम्यान राज्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर विभागवाई सुरुवातीला घेऊ राज्यात आता पाच ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये म्हणजे कसा पाऊस पडणार आहे सुरुवातीला आपण पूर्वविदर्भातून घेऊ तर सांगायचं झालं तर नागपूर वर्धा अमरावती अचलपूर वाशिम अकोला अकोटा अचलपूर तसेच बुलढाणा त्याच्यानंतर जालन्याचा सिंदखेड राज्या तसेच सिल्लोड त्याच्यानंतर वैजापूर जळगाव त्याच्यानंतर मालेगाव नाशिक नंदुरबार धुळे आणि इगतपुरी म्हणजे आता पाच तारखेपर्यंत ह्या पट्ट्यामध्ये जास्त पडणार आहे म्हणजे पाऊस म्हणून हा अंदाज लागतात संभाजीनगर देखील आहे त्याच्यानंतर जालना जिल्हा देखील आहे आणि उर्वरित राज्यामध्ये समजा हे झाला जास्त पाऊस पडणार पण उर्वरित राज्यामध्ये तुम्हाला एक सांगायचं झालं तर तो पाऊस उर्वरित राज्यामध्ये म्हणजे एक तासाचा अर्ध्या तासाचा अर्ध्या वीस मिनिटाचा बावीस मिनटाचा जोराच्या सरी पडणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये पाऊस काय आणखीन अद्याप उघडला नाही ना शेतकऱ्याची कामे सर्व शेतकऱ्याला विनंती जशी वेळ भेटल तसं तुम्ही काय करा तुम्ही तुमच्या फवारण्या करून घ्या कारण की राज्यामध्ये एकदम असं कडक ऊन पडणार ना नाही फक्त सहा आणि सहा तारखेला थोडं ऊन पडेल म्हणजे दोन दिवस पण ते लगेच त्याच्यानंतर आठ नऊ तारखेला लगेच परत पाऊ शे नऊ ऑगस्टला म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लागायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती झाली तर सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यांमध्ये बरेच जण मानतात ऑगस्टमध्ये खंड पडणार आहे तुम्हाला एक सांगतो खंड म्हणजे त्यांना खंडमध्ये किती दिवसाचा पडणार आहे तर तुम्हाला एक सांगतो खंड हे कसं असतं एक दिवसाचा असतो कधी बेचाळीस दिवसाचा असतो क कधी पस्तीस दिवसाचा खंड पडतो ते त्याला खंड मानतात एक दोन दिवस पाऊस बंद नाही त्याला खंड म्हणत नाही तर तुम्हाला एक सांगतो की राज्यामध्ये ऑगस्टमध्ये देखील राज्या राज्याची गोष्ट सांगितली तर राज्यामध्ये इकडल्या तिकडल्या भागात पाऊस चालूच राहणार आहे आता काय झालं की आता सांगली साताराचा टप्पा खूप मुसळधार कोल्हापूरकडून पाऊस पडला आता तिकडला भाग सोडणार आहे ना आता उत्तर महाराष्ट्र विदर्भ पश्चिम विदर्भ इकडला भाग धरणार आहे म्हणून हा अंदाज